मित्रांनो तो बघा, तो बघा, तो बघा तिथे रानरेडा उभा आहे. आकू दिसतोय काय?
होय.
तो बघा मित्रांनो तिथे उभा आहे तो. मी झाडाच्या आड जातो, तुम्हाला दाखवतो इथून. तो बघा इथे शांत उभा राहिलाय. जरा केवढा आहे बघा, तुम्ही विचार नाही करू शकत. हे बघा, तो बघा तिथून बघतोय आम्हाला. म्हटलं पुढे जायला नको, मागे. मित्रांनो मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता गुहागर तालुक्यामधील चिखली या गावामध्ये आलो आहे आणि इथे आहे ना वन्य प्राणी जे म्हणजे जंगलातील जे प्राणी आहेत त्यांच्यासाठी इथे एक हे केलेलं आहे, म्हणजे प्रोजेक्ट राबवलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवतो इथे आतमध्ये आता मी जातोय. तर चिखलीमध्ये मी आलेलो आहे आणि आकाश पण माझ्यासोबत आहे, तुम्ही बघू शकता. आकाश मी दोघं आलो आहे. आणि हे बघा बरोबर मित्रांनो एस टी स्टॉप आहे तिथे, त्याजवळच आहे समोर मधोमध. तर हे बघा मी आणि आकाश इथे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता प्राण्यांचे असे फोटो वगैरे लावले आहेत. हे बघा सगळे प्राणी रानरेडे वगैरे, तिथे रानरेड्याचा फोटो आहे. आणि इथे आतमध्ये मित्रांनो मंदिर पण आहे त्या कंपाऊंडच्या आतमध्ये. तर आता मी आणि आकाश आतमध्ये जातोय, तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं काय आहे. तर चला मित्रांनो, तर मी आता आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता केवढी मोठी मोठी झाडं आहेत जुन्यातली. हे बघा पूर्ण एकदम असं हे वाटतंय, सिनेमॅटिक वाटतंय. कारण की मित्रांनो आतमध्ये जास्त कोणी इकडे जंगलात शिरत नाहीत, हे प्राण्यांसाठी स्पेशल बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं आहे. आणि मित्रांनो आतमध्ये खरं शिरलो आहे पण इथे प्राणी आहेत. अचानक कोण रानरेडा वगैरे समोर यायचा त्याची भीती आहे आम्हाला, म्हणून आकाशाने इथे रोड पण आहे मित्रांनो, गाड्या वगैरे जातात, तशी काही एवढी भीती नाही म्हणतात, पण तुम्ही बघू शकता. तर आता मी आणि आकाश जातोय आतमध्ये. हे बघा त्या साईड मित्रांनो, तो बघा, तो बघा, तो बघा तिथे रानरेडा उभा आहे. आकू दिसतोय काय?
होय.
तो बघा मित्रांनो तिथे उभा आहे तो. मी झाडाच्या आड जातो, तुम्हाला दाखवतो इथून. तो बघा इथे शांत उभा राहिलाय. जरा केवढा आहे बघा, तुम्ही विचार नाही करू शकत. हे बघा तो बघा तिथून बघतोय आम्हाला. म्हटलं पुढे जायला नको, मागे जातो. हे चल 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 चल. पण तिथून आम्ही आता पुढे आलेलो आहे आणि इथे पात्रा वगैरे पण खूप पडला आहे, कारण की इथे कोण साफसफाई जास्त काय करत नाही, जंगल एरिया म्हणून कोण येत नाही इथे. तर आता पुढे पुढे आम्ही चालतोय, तुम्ही बघू शकता एकदम सुनसान आहे, कोण येत नाही इथे. हे बघा कसं झालंय.
एकदम मोठी मोठी झाड आहेत मित्रांनो इथे. मी पुढे जातोय मित्रांनो, आकाश पुढे गेलाय. हे बघा आकाश पुढे गेलेला आहे इथे. कोण आहे रे तिथे?
हरिण बघ.
हरिण.
हिरण.
मित्रांनो झाडं बघा, बापरे. तो बघा मित्रांनो, तो बघा, तो बघा काहीतरी खातोय, काहीतरी खातोय. तिथेच आहे अजून. मित्रांनो मी डायरेक्ट जंगलात उतरलोय आणि पातेरा खूप आहे, पायाचा आवाज येतोय, पातेरा ठेवला. आणि हे बघ इथं मगर आहे, आकाश गेलाय इथे मगरीसाठी पाणी. मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं राहिलंच, कारण की हे सगळं एकदम खोटं आहे, म्हणजे एक असं बघण्यासाठी हे केलेलं आहे. तुम्ही बघू शकता मगर किती रिअलिस्टिक वाटते. आकाशने डायरेक्ट तिथे जबडाच दाबलाय. अरे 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 पकडा आकाशला, पकडा. <laughs> रिअलमध्ये मित्रांनो कोण हात टाकणार आहे, खतरनाक किती असतं तुम्हाला माहिती आहे मगर. हे बघा केवढी आहे बघा, असं वाटतं की खरंच आहे. अचानक कोण समोर आला की हिच्या काय त्यांना समजतच नाही खरे आहे की खोटे आहे. आणि तिच्यासाठी ते पाणी वगैरे जसं दाखवायला की खरं आहे. तुम्हाला मगाशी रानरेडा वगैरे दाखवला, सांबर हे म्हणजे हरण भेकरा कोण आहेत ते दाखवले तुम्हाला, खोटे होते ते पण. अजून वाघ पण आहे मित्रांनो इथे, तुम्हाला दाखवतो नंतर जाताना मी. ते वाघाचं देखील एक हे बनवलेलं आहे. तरी मगर बघा तुम्ही,
तिचे दात पडले फक्त मार खाऊन खाऊन.
<laughs> मगर म्हातारी झाले, मग दात तुटले त्याचे. आकाश मान टाकात, मान नाही जात आहे. हे बघा असं काही आहे. पण मित्रांनो झाडं किती जुनी आहेत तुम्ही बघू शकता, मोठी मोठी झाडं आहेत वडाचे वगैरे. हे बघा लय मोठी झाडं आहेत. तर अजून तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं काय काय आहे.
सगळीकडे ओढच आहे.
सगळीकडे वडाचीच झाडं आहेत मित्रांनो, मोठी मोठी झाडं आहेत, आजूबाजूला घरं पण आहेत. हे बघा इथं पहिले लोक यायची फिरण्यासाठी.
तू बघ कोल्हा.
ते बघा तुम्ही बघू शकता कोल्हा पण आहे इथे. कुठे आहे रे? हा बघा मित्रांनो कोल्हा. ह्या का चावले, जाऊ नकोस. ए कोल्हा बघा मित्रांनो, मोगलीमधला कोल्हा आहे. टबाकी ना, टबाकी, टबाकीची बायको आहे वाटतं ही, बारीक तोंडवाली.
अरे
चल घरात घेऊन चल, स्वराजला दाखवूया. हे हे बघा इकडे असे बरेच प्राणी आहेत. कुठे आहे रे तो? इथे कुठेतरी.
हा बघ, हा बघ.
हा हा बघा मित्रांनो कोण आहे वरती.
बघा कुठे ठेवलेलं आहे बघा, तुम्हाला दिसतोय का बघा. हे बघा स्क्वॅरो स्क्वेअर <laughs> कालिंदर काय म्हणतात ना ते, त्या टाईपमध्ये जसं ठेवून दाखवलं एकदम चित्र. इकडं आतमध्ये पूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. झाड बघा मित्रांनो डायरेक्ट पडलेलं, इथे पण येत नाही वाटतं साफसफाई करायला. हे झाड बघा मित्रांनो केवढं मोठं आहे, हे बघा. तर असं आहे आणि आम्ही आता पुढे जातोय. कोण आहे तिथे?
काय म्हणतात त्याला?
लखडबग्गा, लखडबग्गा, लखडबग्गा बघायला जातोय मी. हातना दाखवलं आहे बघा, असं काही आम्हाला पकडेल आहे, केवढा मोठा दाखवलाय बघा. सगळ्यात जातो त्या साईडला उभा राहा, हो केवढा वाटतोय
तो लहान आहे माझ्या.
हे बघा. चावल ना हे बघा, नाही ना जुनं खूप स्ट्रॉंग आहे ते. हे बघा मस्त बनावट आहे एकदम. आता ठेवले आहेत प्रत्येक एकदम ह्याच्यामध्ये ठेवले आहेत पंधरा पंधरा वीस वीस फुटावर, ते तुम्हाला लांब लांब दिसतील ते. आणि तर मित्रांनो एक मंदिर पण आहे देवीचं. तर आता मंदिराच्या इथे मच्छर विच्छर जास्त आहेत, अरे तर साफसफाई नसेल त्याच्यामुळे.
मच्छर जास्त आहेत.
तर आता आम्ही जातो तिकडे पुढे. हे बघा इथं बसण्यासाठी दिलेलं आहे. ते काय लिहिलं आहे, काळ्या तोंडाचे माकड, तर पाटील जैवविविध उद्यान. हे बघा मित्रांनो, अरे इथं वारूळ बनली. तर आता आम्ही इकडे जातो आतमध्ये. तर इथे मंदिर आहे, हे बघा मित्रांनो किती मस्त वातावरण आहे बघा आजूबाजूचं. मंदिर आहे मध्येच आणि किती मस्त वाटतंय बघा. एकदम स्वच्छ परिसर आहे, काही कुठची आपल्याला घाण दिसून येत नाही, कचरा वगैरे काही केलेला. ते बसण्यासाठी आहे, आकाश बसलेलं आहे इथे. तर आता आम्ही इथे आलोय. हे बघा बसलोय मित्रांनो. हे बघा बसण्यासाठी इथे डेस्क वगैरे ठेवलेले आहेत आणि मस्त शांत वातावरण आहे. तर आम्ही साईडवरून डायरेक्ट इथे आलो होतो जरा व्हिडिओ शूट करायला. तर तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकता मित्रांनो. तुम्ही जर इकडे कुठे गुहागर तालुक्यात वगैरे आलात चिखली या गावामध्ये तर तुम्ही इथे नक्कीच भेट द्या. हे बघा आकाश इथे बसला आहे आणि आम्ही फिरतोय. तर आता आम्ही निघतो.
जेवणाच्या सुट्टीमध्ये आम्ही बाहेर पडलो होतो मित्रांनो, आणि आता टायमिंग संपलेला आहे. तर आता जातो साईडवर. हे बघा, जाता जाता तुम्हाला मित्रांनो बिबट्या दाखवतो, बिबट्या पण आहे इथे. तर मित्रांनो दर्शन वगैरे लांबूनच केलं, आतमध्ये काही गेलोय नाही. तुम्हाला मी बिबट्या दाखवतो, इथे एक बिबट्या आहे. बघा मित्रांनो केवढा आहे बघा. मी जातोय तिथे. खरोखर मित्रांनो बिब बिबट्या असतं तर कोणाची हिंमत आहे का जायला यासमोर. आता जातोय तुम्हाला दाखवण्यासाठी. हा बघा, एकदम खरोखर बिबट्या असतो तसंच आहे. रागाने बघतोय माझ्याकडे, खरोखर आहे का काय? बघा खरोखर कुठं असायचा त्याचा मित्र. आता आम्ही जातो इथून बाहेर, यायचा बीचा मागणं. तर आकाश रानरेडा बघतोय, तर बघा रानरेडा, रानरेडा मग हे तुम्हाला दाखवलं. आता आम्ही निघालोय परत साईडवर. तर एवढं काय असं आज झालेलं आहे, आम्ही आलो इकडे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर इथं भारी एकदम मस्त वाटतं, खरोखर वाटतं की असं जंगलात आलो आहे, जंगल सफा सफारीला. हे बघा आमचे गाईड पण आलेत आम्हाला सांगणारे, आकाश काताळकर. आम्ही आता निघतोय आणि आता आम्ही इकडे आलो होतो चिखलीमध्ये, इथंच काम चालू आहे आमची साईड. तर बोललो तुम्हाला इथं दाखवूया काय आहे आणि कसं आहे इकडे. तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ बघून मला नक्की सांगायला. मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडलीच असेल मित्रांनो, कारण की कोकणात असे बरेच उपक्रम राबवले आहेत आणि जास्त कोण लोक इकडे लक्ष देत नाही मित्रांनो, कारण की त्यांना वेळच नसतो. कोकणातील लोकांना तर खरं वेळ न वेळ नसतो, पण जे कोण हे टुरिस्ट लोक येतात बाहेरून ते कदाचित इकडे लक्ष देत असतील. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे सुविधा केली होती सगळी. हे बघा तिकीट काउंटर वगैरे ते गार्डसाठी काय असतं ना ते तिथे बनवलं आहे. तर अशी बरेच व्यवस्था केली होती, पण काही खास चाललेलं नाही. तर आता असतं इथेच, इथून काय डायरेक्ट वाट पण केले, इथून वाडे पण आहेत तिकडे त्या साईडला पुढे, म्हणून त्याच्यासाठी असं आता हे ओपनच असतं, तर कोण पण येऊन इथे बघू शकतं. पण मित्रांनो इथे एकदम जबरदस्त वाटतं, तुम्ही या नक्कीच. मला असं वाटतं की इथे इथून कुठे जात असाल तर नक्की इथे येऊन जा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.